आपण पाहत आहोत INDIA NEWS R7, भारताचा आवाज.
शासन व लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षितपणामुळे विकासापासून कोसो दूर असलेले झरी तालुक्यातील रायपूर गाव. शासनाच्या विविध योजनेपासूनही उपेक्षित असलेली आदिवासी वस्ती कार्यकर्त्या इंदिरा बोंद्रे 12 डिसेंबरला पाण्याच्या टाकीवर बसून आमरण उपोषण करणार. अन्न, पाणी, निवारा व रस्ते यापासून कोणताही नागरिक किंवा कोणतेही गाव वंचित राहू नये याकरिता शासन विविध योजना राबवत असते. इतकंच काय, शासनाचा पुरेपूर प्रयत्न असतो. याशिवाय आपल्या मतदारसंघातील गावांचा विकास करण्याकरिता जनता जे निवडून देतात त्या लोकप्रतिनिधींना शासनाकडून मोठ्या प्रमाणात फंडसुद्धा मिळतो. परंतु यवतमाळ जिल्ह्यातील आणि झरी जामणी या तालुक्यातील रायपूर गाव मात्र शासन आणि लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षितपणामुळे आजही अविकसित आहे. बहुतांश कोलाम वस्ती असलेल्या तेथील नागरिकांना आवश्यक सोयी सवलती मिळाल्या नसल्यामुळे तेथील आदिवासी बांधवांमध्ये प्रचंड असंतोष आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी शासनाच्या योजना कुठे नेऊन टाकतात याचंच नवल वाटतं. अधिकारी तर दोषी आहेतच, पण जनतेचे सेवक म्हणून जे आमदार, खासदार मतदारसंघातून निवडून येतात त्यांचं लक्ष कुठे आहे? का बरं अजूनही त्या गावाशी जोडणारा रस्ता झाला नाही? गावात व्यवस्थित पोच रस्ते नाहीत, तिथे आरोग्याची व्यवस्था नाही, शौचालय सुद्धा नाहीत, तेथील लोकांना घरकुलही मिळालं नाही. अशा अनेक समस्याग्रस्त असलेलं रायपूर हे गाव आदिवासी बहुल गाव असून तिथे मोठ्या प्रमाणात अतिमागासलेल्या कोलाम समाजाच्या लोकांची वस्ती आहे. राज्यमार्गाच्या डांबरीकरण असलेल्या सडकेपासून केवळ 2 किलोमीटरवर रायपूर हे गाव आहे. परंतु रस्ता अत्यंत खराब असून तेथून दुचाकी सुद्धा व्यवस्थित जात नाही. त्यामुळे कोणतीही ऑटो गावात येत नाही. परिणामतः गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती, म्हातारी व्यक्ती, विद्यार्थी आणि नागरिकांना कित्येक वर्षांपासून मोठा त्रास सहन करावा लागतोय. पावसाळ्यात तर या रस्त्यावरून जाणाऱ्या लोकांचे प्रचंड हाल होतात. गर्भवती स्त्रिया आणि आजारी व्यक्तींना तर सांगण्यापलीकडचा त्रास होतो. कित्येक वर्षांपासून रायपूर येथील नागरिक मरण यातना भोगत आहेत. तेथे राहणाऱ्या आदिवासी बांधवांचं जिवंतपणी तर हाल होतातच, परंतु मरण पावल्यावर देखील प्रेताला जाळण्याकरिता त्या गावात स्मशानभूमी नाही. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर देखील तेथील नागरिकांनी गावात ST सुद्धा बघितली नाही. त्यामुळे रायपूर येथील आदिवासी बांधव विकासाच्या सोयी सुविधेपासून कोसो दूर आहेत. रायपूर या आदिवासी गावातील प्राथमिक सुविधा शासनाने त्वरित पूर्ण कराव्यात याकरिता रायपूर येथील एक कोलाम समाजाची कार्यकर्ती इंदिरा बोंद्रे यांनी पुढाकार घेतलाय. त्यांनी नुकतेच अमरावती येथे जाऊन विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे आणि ट्रायबलचे सहाय्यक अप्पर आयुक्त ज्योती कुमरे यांना निवेदन देऊन समस्या विशद केली आहे. रायपूर हे गाव अतिशय समस्याग्रस्त आणि दुर्लक्षित असल्याबाबतची माहिती एका पत्रकार मित्राकडून आमच्या प्रतिनिधीला मिळाली. अशा विकासापासून कोसो दूर असलेल्या गावाला दिनांक 9 डिसेंबरला आमच्या प्रतिनिधींनी भेट दिली. परंतु दुचाकीने जात असताना खडदळ आणि गोटाळ रस्त्यामधून मार्ग काढावा लागला. गावात दुपारी 3 वाजता पोहोचल्यावर तिथे इलेक्ट्रिक खांबावरील लाईट सुरू दिसली. शाळेला भेट दिली असता शाळा बंद होती. माहिती घेतली असता सदर शिक्षक हे 10 ते 15 दिवसातून एकदा येतात अशी माहिती मिळाली. त्यामुळे तेथील गावातील आदिवासी मुले शिक्षणापासूनही वंचित असल्याचं दिसून आलंय. संबंधित BDO यांना मोबाईल केला असता त्यांच्याकडून समाधानकारक उत्तर मिळालं नाही. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. असं जर सुरू असलं तर आदिवासी कोलाम समाजावर फार मोठा अन्याय होत राहील. मग 70 वर्षांपासून जनतेतून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी नेमके काय करतात? त्यांचं नेमकं कुठं लक्ष आहे? संबंधित अधिकारी सदर गावाला व्हिजिट पुरतीच ड्युटी करतात काय, याचंच सर्वांना आश्चर्य वाटतंय. सदर गावातील जोड रस्ते, आरोग्य, शिक्षण, शौचालय, स्मशानभूमी इत्यादी समस्या पूर्ण होण्याकरिता याकडे शासनाचं आणि लोकप्रतिनिधींचं लक्ष वेधण्यासाठी श्यामदादा कोलाम संघटनेच्या प्रदेशाध्यक्षा इंदिरा बोंद्रे या येत्या 12 डिसेंबरला पाण्याच्या टाकीवर बसून आमरण उपोषण करणार आहेत. त्या संदर्भात आमच्या प्रतिनिधीने आंदोलक इंदिरा बोंद्रे यांची मुलाखत घेतली आहे, ती आम्ही जनतेकरिता प्रकाशित करत आहोत. INDIA NEWS 7, Balasaheb Khaire, Yavatmal जिल्हा प्रतिनिधी.
मला सांगा, तुमचं पूर्ण नाव काय आहे आणि तुम्ही आता जे तुम्ही कमिशनर ऑफिस अमरावतीला अर्ज दिला आहे, नेमक्या तुमच्या समस्या काय आहे या गावासंबंधी हे सांगा आणि तुमचं नाव आधी सांगा.
सौ इंदिरा विलास बोंद्रे, श्यामादादा कोलाम ब्रिगेड महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष व बिगर सातबारा शेतकरी संघटना. आमची मागणी आहे का रायपूर पाटा ते रायपूरपर्यंत रोड डांबरीकरण झालं पाहिजे आणि जेवढं काही पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये दफनभूमी आम्हाला दफनभूमी झालं पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये चावडी झालं पाहिजे.
बरं, इथले हा म्हणजे सर्व जे गाव आहे रायपूर हे कोलाम समाजामध्ये जास्त आहे इथे, बरोबर आहे?
30-40 घर.
30-40 घर कोलाम समाज आहे आणि शासनाचे असे ध्येयधोरण असते की अनुसूचित जाती जमातीच्या गावामध्ये सरकारी योजना आल्या पाहिजे आणि तेथील विद्यार्थी आहे आणि तो वर्ग आहे तो सुशिक्षित झाला पाहिजे. या संदर्भात मला हे सांगायची, शाळा वगैरे काही व्यवस्थित भरते का?
व्यवस्थित म्हणजे भरते म्हणजे कसं ते मास्तर यवतमाळचे आहे, ते येतानीच 12 वाजता येतात आणि 4 वाजता 4:30 वाजलेच निघतात.
बरं, तुम्हाला कंट्रोल वगैरे शासनात धान्य मिळते का बरोबर इथे?
कंट्रोल साहेब, कंट्रोल का नाही हेच प्रॉब्लेम आहे. कंट्रोल का नाही, कितीतरी लोकायले अर्धा कंट्रोल देत आहे आणि या म्हणते का देशाले स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाले म्हणते, पण तेवढा सवलत म्हणजे आदिवासी लोकांना कोणाच यवतमाळ जिल्ह्यामध्ये कोणालाच भेटून नाही राहील.
बरं, तुमची मुख्य समस्या कोणती आहे या संदर्भामध्ये? तुम्ही ज्यावेळेस अमरावतीला गेले तर समस्या नेमकी कोणकोणती आहे आणि हे सांगा.
रोड पाहिजे प्रत्येक यवतमाळ जिल्ह्यातले प्रत्येक नाही ग्रामीण भागातले जेवढे काय आदिवासी लोकांना आहे प्रत्येक गावामध्ये सुविधा म्हणजे रोडची सुविधा पाहिजे, दफनभूमी पाहिजे आणि प्रत्येक गावामध्ये का नाही हे चावडी पाहिजे आम्हाला.
बरं,
आणि जे अतिक्रम हाय करून आहे ते लोकांनी म्हणजे अतिक्रम दिले पाहिजे.
आता ज्या रोडनं आलो तो अतिशय खराब आहे आणि डांबरीकरण झालेलं नाही, त्याच्यामुळं या खराब रस्त्यामुळं खूप तुम्हाला त्रास आहे. नेमका त्रास कोणता होता हे सांगा.
त्रास म्हणजे गाड्या टाकायला पाहत नाही, कोणतं डिलिव्हरीचे पेशंट राहते, कोणी बाजारात जाणार राहते, कोणी आवणे पावणे ते गाड्या टाकत नाही, कोणी अपंग व्यक्ती राहते, जाताना त्रास होते, पावसाळ्यामध्ये लय त्रास होते. तर ते ऑटो का ना ते गाड्यातून निघतच नाही, पूर्ण रोडमध्ये पाणी भरून राहतात.
बरं, तुमच्या गावामध्ये काही लोकांना किंवा किती लोकांना तुमचे घरकुल मिळाले असं काही, आणि संडासची व्यवस्था वगैरे होते काय, आहे का काही?
संडास म्हणजे काही जणाले भेटलेले आहे, काही जणाले 10-15 जणाले गड्डे केले साहेब, आणि गड्डे करून फोटो काढून नेले, पण ते संडास अजून भेटले नाही कोणाले. आणि 7-8 जणाले का नाही 2-3 वर्षापासून अर्ज टाकत आहे घरकुलासाठी साहेब, पैसे म्हणजे कोणते रोज मजुरी करून 5-5 ना 6-6 हजार नाश करत आहे, पण ते घरकुलं भेटून नाही राहिले. रोज मजुरी करणारे आमचे लोक हातावर काढणार पानावर राहिले.
बरं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का इथे बरोबर की कसं?
पिण्याचं पाणी आहे.
बरं, आता तुम्ही जो अर्ज दिला तर या अर्जामुळं तुम्हाला म्हणजे काय म्हणावं असं वाटते आणि याच्या पुढचं तुमचं आंदोलन कोणतं आहे हे सांगा आणि कोणत्या तारखेला आहे?
कोणत्या तारखा आम्ही म्हणजे सगळ्या लोकांचं आम्ही अमरावतीला निवेदन दिले मी, जे म्हणजे इकडे तिकडे द्यास राहिले ते, आणि 12 तारखेला तारीख घेतले साहेब आम्ही, आणि मी 12 तारखेला उपोषण म्हणजे पाण्याच्या टाकीवर बसणार. जोपर्यंत आमचा रोड पंचनामा होत नाही, गावातले घरकुल पंचनामा होत नाही आणि ते चावडी दफनभूमी पंचनामा होऊन करत नाही, तोपर्यंत तिथून मी टाकीच्या वरतून मी खाली उतरणार नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. बरं, तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा.
नाही, विठ्ठल ठेका.
हां.
ಎಲ್ಲ तिडवा.
ओके ए.
तुमची काय समस्या आहे तुमची सांगा. बोला, इकडं पहा माझ्याकडं.
हो.
हां, काय पाहिजे तुम्हाला, काय अडचण आहे तुम्हाला इथं?
आता घरच पाहिजे.
घर भेटत नाही का?
आता घर आता हे आता आमचं सून सांगलं तेवढाच होता.
काय नाव तुमचं?
विठ्ठल तुकाराम टेक.
असं का? घरकुल तुम्हाला मिळालं नाही अजूनही?
हा.
अर्ज केव्हा केला आहे?
लगेच दिवस झाले आता विलक्षणचा.
बरं, इथं काही शासनाचे अधिकारी येतात का किंवा आमदार खासदार कधी आले का इथे?
हा, नाही, येते येते येत नाही ते, कोणीच येत नाही.
मग त्यांच्यापुढे तुम्ही समस्या मांडल्या नाही का?
तो दे.
नाही नाही.
रुता मी
हो. हा?
म्हणजे शेताणून के दिले आम्ही.
ओके. हा, हा.
गेले होते आमदारपर्यंत, म्हणजे ना निवेदन दिले साहेब. रोड काही पुन्हा आपलं रोड बदल दिले साहेब, दफनभूमी बदल दिले, सावडी बदल दिले, पण अजून कोणताही अधिकारी येऊन इथं पाहिले सुद्धा नाही साहेब. दिले आम्ही 2023 मध्ये याच्या समोरही दिले आम्ही रोड बदल. लई परेशान आहोत. 10 वर्ष असं ते 15 वर्ष निघून गेले, पुन्हा नवीन सरकार आला, पुन्हा या 10 वर्ष निघून गेले, पुन्हा तिसरा नवीन वर्ष आला. मग नवीन म्हणजे सरकार आला, आता एकूण कडे तिसरा पिढी चालू आहे, तर रोड नाही आहे.
ठीक आहे.
रोड तर ठीक आहे.
धन्यवाद. तुम्ही माझ्या टीव्हीला मुलाखत दिला, मी आपला आभारी आहे.
हा?
Thank you.